नमस्कार, OnlineGuruji चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण आपल्या शाळेत नवीन आलेल्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट कशी सेंड करावी व आपल्या शाळेतून बाहेर गेलेल्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट कशी करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. विद्यार्थ्याची रिक्वेस्ट आपण कशी पाठवू शकतो हे आपण सर्वप्रथम पाहूया व त्यानंतर आपल्या शाळेतून गेलेल्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डॅशबोर्ड समोर येईल. तर डॅशबोर्डमधील डाव्या बाजूला असलेल्या मेनूमधून रिलीज रिक्वेस्ट मॅनेजमेंट यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे आणि रिक्वेस्ट पाठवणे या दोन्ही प्रक्रिया करता येतील. त्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. त्यामध्ये आपल्याला विदिन स्टेट आणि आउटसाईड स्टेट या ऑप्शन दिसतील. या ऑप्शनपैकी आपल्याला आपल्या स्टेटमधील असेल तर विदिन स्टेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोरील स्क्रीन दिसेल. त्यामध्ये आपल्याला जनरेट रिक्वेस्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. इतरही ऑप्शन आहेत, त्यापैकी आपल्याला जनरेट रिक्वेस्ट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे किंवा आपण व्ह्यू रिक्वेस्टसुद्धा करू शकतो किंवा या ठिकाणी अप्रूव्ह रिक्वेस्टसुद्धा करू शकतो. असे तीन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. सुरुवातीला आपल्याला रिक्वेस्ट पाठवायची आहे म्हणून आपण जनरेट स्टुडंट रिक्वेस्टवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर व जन्मतारीख माहिती असणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर चांगलेच, अन्यथा आपल्याला त्याचे PEN number आणि जन्मतारीख माहिती करून घ्यावी लागेल. त्यासाठी आपल्याला लेफ्ट साईडला असलेल्या स्टुडंट प्रोग्रेशन अँड मॅनेजमेंट मॉड्यूलमधील इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोरील स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला Get PEN and DOB option आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे विद्यार्थ्याचा आधार नंबर असणे आवश्यक आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा 12 अंकी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे व जन्मवर्ष टाकायचे आहे, म्हणजे 2012, 13 जे काही असेल ते जन्मवर्ष टाकायचे आहे आणि सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर खाली आपल्याला PEN number आणि जन्मतारीख आपल्याला भेटून जाईल. तुम्ही पाहू शकता ब्लर केलेले आहे, जन्मतारीख पण आहे आणि त्या ठिकाणी PEN number पण आहे. ते कॉपी पेस्ट करून घ्या व पुन्हा आपल्या जनरेट रिक्वेस्ट या टॅबवर येऊन जा. त्या ठिकाणी आल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा PEN number व जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे आणि क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची पूर्ण डिटेल्स दिसेल. त्याचं नाव, कोणत्या शाळेत आहे, अपार ID generate झाला आहे का, आईचे नाव, आधार नंबर इत्यादी सर्व माहिती आपल्याला दिसू शकेल. व खाली आपल्याला सिलेक्ट रिमार्क आहे, त्या ठिकाणी रिमार्क ऑलरेडी असतो, त्याला फक्त सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि रिक्वेस्ट पाठवायची आहे.
अशा प्रकारे आपण आपल्या शाळेत आलेल्या नवीन विद्यार्थ्याची रिक्वेस्ट पाठवू शकतो. जर विद्यार्थी पुढील शाळेच्या ड्रॉपबॉक्समध्ये असेल तर डायरेक्टली आपण इम्पोर्ट मॉड्यूलद्वारे त्या विद्यार्थ्याला शाळेत घेऊ शकतो. पण विद्यार्थी जर ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेला नसेल तरच आपण त्याची रिक्वेस्ट पाठवू शकतो, अन्यथा इम्पोर्ट मॉड्यूलमधून त्या विद्यार्थ्याला आपण इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे रिक्वेस्ट पाठवणे झाले. आता आपल्या शाळेत जर एखाद्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट आली असेल तर ती कशी ॲक्सेप्ट करायची? आपल्याला 2 नंबरला अप्रूव्ह स्टुडंट रिक्वेस्ट टॅब दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आपल्याला आता आमच्या शाळेत एकाच विद्यार्थ्याची रिक्वेस्ट आलेली आहे म्हणून मला इथे दिसत आहे. त्या ठिकाणी एक लिंक असल्यासारखे असते, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचे आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचा रिक्वेस्ट नंबर असतो, त्या रिक्वेस्ट नंबरवर क्लिक करायचं आहे आणि रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली नसल्यामुळे पेंडिंग दिसत आहे. आपल्याला त्या याच्यावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची पूर्ण माहिती दिसेल आणि त्या टॅबला जर खाली घेतले तर आपल्याला अप्रूव्ह रिक्वेस्ट आणि रिजेक्ट रिक्वेस्ट असे दोन ऑप्शन दिसतील. जर आपल्याला त्या विद्यार्थी शाळेतून खरोखरच गेला असेल तर अप्रूव्ह रिक्वेस्ट या टॅबवर क्लिक करायचे आहे, अन्यथा आपल्याला रिजेक्ट रिक्वेस्ट या टॅबवर आपण क्लिक करू शकतो. सहसा आपण विद्यार्थी गेला असेल तरच आपल्याला रिक्वेस्ट येते, त्यामुळे अप्रूव्ह रिक्वेस्टवर क्लिक करायचं आहे. अप्रूव्ह रिक्वेस्टवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा PEN number दिसेल आणि आपल्याला विविध ऑप्शन दिसतील. Left school already with TC यावर आपल्याला क्लिक करायचे, म्हणजे विद्यार्थी ऑलरेडी TC घेऊन जर गेलेला असेल तरच आपल्याला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, अन्यथा आपल्याला मार्क ड्रॉपआउट करून टाकायचा आहे. आपण लेफ्ट विथ TC केल्यानंतर आपल्याला पुढील स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या दिवशी विद्यार्थ्याची TC गेली आहे ती दिनांक टाकायचा आहे आणि खाली रिमार्कमध्ये लेफ्ट विथ TC किंवा आपल्याला जो काही रिमार्क टाकायचा आहे तो रिमार्क आपण या ठिकाणी टाकू शकतो. सहसा लेफ्ट विथ TC टाकून देणे बरे आहे. त्या टाकल्यानंतर खाली सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तिथे आपल्याला विचारेल की तुम्ही शुअर आहात का, विद्यार्थी TC घेऊनच गेलेला आहे का. शुअरिटीसाठी ते आपल्याला मेसेज विचारतील, ते एकदा वाचून घ्यायचं आहे. जर आपण कन्फर्म असू की तो विद्यार्थी TC घेऊन गेलेलाच आहे तर त्यावेळेस आपल्याला कन्फर्मवर क्लिक करायचे आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट होईल. पण जर आपण त्या विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल कंप्लीट केलेली नसेल तर आपण त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट अप्रूव्ह करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याची GP आणि EP complete करून घ्यायची आहे, तेव्हाच आपण रिक्वेस्ट अप्रूव्ह करू शकतो. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याची रिक्वेस्ट कशी पाठवायची आणि विद्यार्थ्याची रिक्वेस्ट कशी ॲक्सेप्ट करायची या दोन्ही गोष्टी पाहिल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये ऑलरेडी टाकलेला असेल तर आपण त्याला इम्पोर्ट करू शकतो, रिक्वेस्ट पाठवण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.